Kidnappers ani Dhadsi Mula. लेखिका Heena Kausar Khan. दुपारी चार वाजले होते. मैदानात छान सावली पडली होती. मल्हारने टॉस केला आणि आज कबड्डी खेळायचं ठरलं. माहेलका, तानाजी, सई, बसव, गोंदा, इंद्रा, चंद्रा सगळेच जोशात आले. अरे तिला त्या बाजूने पकड, अरे पायात पकड म्हणजे सुटणार नाही. आली आली बघ टप्प्यात, अरे पकड, लिंबू टिंबू आहे रे ती, धर धर धर, सोडू नको सोडू नको. नुसता आरडाओरडा सुरू होता. कबड्डीचा खेळ रंगात आला होता. तितक्यात माहेलका, माहेलका, अगं कुठे आहेस माहेलका, अशी जोरात हाक आली. माहेलकासह सई, मल्हार, तानाजी, बसव, गोंदा, दमी, इंद्रा, चंद्रा एकदम सगळे दचकले. माहेलका, माहेलका, बिबट्याने तुझ्या बाबांवर हल्ला केलाय, अगं चल लवकर चल, तुला आईने लवकर घेऊन यायला सांगितलंय, ते तुझ्या बाबांना घेऊन पुढे गेलेत हॉस्पिटलला, मी तुला घेऊन जाते, चल. काकू माहेलकाच्या जवळ येत धापा टाकत म्हणाल्या. काय बिबट्या, बापरे कसं काय? बोलता बोलता माहेलका घाबरून रडायला लागली. अगं तू चल, वाटेत सगळं सांगते तुला, चल. सई, मला आत्ताच्या आत्ता माझ्या बाबांकडे जायचंय. माहेलका हमसून हमसून रडायला लागली. सईने तिला जवळ घेतलं. काकांना दवाखान्यात नेलंय ना, मग काहीच होणार नाही, मल्हार म्हणाला. आणि डॉक्टर काका इंजेक्शन आणि औषधं.
Sample complete. Ready to continue?